नमस्कार. आज आपण इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीसाठी वार्षिक परीक्षा व मूल्यमापन कार्यपद्धती याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. इयत्ता पाचवी व आठवीसाठी प्राथमिक व द्वितीय सत्रामध्ये आकारिक मूल्यमापन शासन निर्णय दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार दहा अन्वये विहित करण्यात आलेल्या सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन कार्यपद्धतीनुसार करण्यात येईल. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन कार्यपद्धतीनुसार द्वितीय सत्रातील संकलित मूल्यमापन दोन हे वार्षिक परीक्षा म्हणून संबोधण्यात येईल. मात्र संकलित मूल्यमापन एकचे मूल्यमापन प्रचलित सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन कार्यपद्धतीनुसार होईल. म्हणजे फक्त संकलित मूल्यमापन आपणास करावयाचे आहे. यानंतर वार्षिक परीक्षा प्रतिविषय गुणांचा बारांश हा पुढीलप्रमाणे असेल. इयत्ता पाचवी तोंडी परीक्षा किंवा प्रात्यक्षिक परीक्षा दहा गुणांसाठी आणि लेखी परीक्षा चाळीस गुण असे एकूण गुण पन्नास असतील. तर आठवीसाठी तोंडी ऑब्लिक प्रात्यक्षिक दहा गुण आणि लेखी परीक्षा पन्नास असे एकूण साठ गुणाची परीक्षा असेल. वार्षिक परीक्षा ही शैक्षणिक वर्षाच्या द्वितीय सत्रातील अभ्यासक्रम, पाठ्यक्रम, अपेक्षित अध्ययन निष्पत्ती यावर आधारित असेल. वार्षिक परीक्षेसाठी पुढील विषयांचा समावेश असेल. इयत्ता पाचवीसाठी प्रथम भाषा, द्वितीय भाषा, तृतीय भाषा, गणित, परिसर अभ्यास भाग एक व परिसर अभ्यास भाग दोन. तर आठवीसाठी प्रथम भाषा, द्वितीय भाषा, तृतीय भाषा, गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्रे या विषयांची परीक्षा असेल. कला, कार्यानुभव व आरोग्य व शारीरिक शिक्षण या विषयांसाठी शासन निर्णय दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार दहा अन्वये विहित केलेल्या सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन कार्यपद्धतीनुसार फक्त आकारिक मूल्यमापन करण्यात यावे. या विषयांसाठी वार्षिक परीक्षा व पुनर्परीक्षा असणार नाही. इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीसाठी वार्षिक परीक्षेचे आयोजन द्वितीय सत्राच्या अखेरीस साधारणपणे एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात शाळा स्तरावर करण्यात यावे. सत्र अखेरीस व अन्य इयत्ताबरोबरच इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीचा निकाल जाहीर करण्यात.
यानंतर इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीसाठी वर्गोन्नतीसाठी निकष हे पाहूया. इयत्ता पाचवीसाठी प्रतिविषय किमान अठरा गुण म्हणजेच पस्तीस टक्के प्राप्त करणे आवश्यक राहील. इयत्ता आठवीसाठी प्रतिविषय किमान एकवीस गुण म्हणजे पस्तीस टक्के प्राप्त करणे आवश्यक राहील. गुणपत्रकामध्ये श्रेणीऐवजी इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी वर्ग उन्नतीसाठी निकष. एक, इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीसाठी वार्षिक परीक्षा यांचे प्रतिविषय एकूण गुण यांच्या आधारावर उत्तीर्ण अनुत्तीर्ण ठरविण्यात येईल. इयत्ता पाचवीसाठी प्रतिविषय किमान अठरा गुण म्हणजे पस्तीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील, तर इयत्ता आठवीसाठी प्रतिविषय किमान एकवीस गुण पस्तीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. गुणपत्रकामध्ये श्रेणीऐवजी गुण देण्यात येतील. वार्षिक परीक्षेमध्ये विद्यार्थी कोणत्याही विषयामध्ये अनुत्तीर्ण झाल्यास अथवा कोणत्याही कारणामुळे परीक्षे वार्षिक परीक्षेस गैरहजर राहिल्यास तो अनुत्तीर्ण समजण्यात येईल, मात्र त्याला पुनर्परीक्षेची पुनर्परीक्षा देण्याची संधी उपलब्ध असेल. इयत्ता पाचवी व इयत्ता आठवीतील विद्यार्थी अनुत्तीर्ण होत असल्यास सवलतीचे गुण विहित केल्याप्रमाणे देण्यात येतील. मात्र सवलतीचे गुण देऊनही विद्यार्थी एक किंवा एकापेक्षा अधिक विषयात अनुत्तीर्ण होत असल्यास अशा विषयाची पुनर्परीक्षा घेण्यात येईल. पुनर्परीक्षा घेण्यापूर्वी अनुत्तीर्ण झालेल्या वि विषयासाठी विद्यार्थ्यांना शाळेमार्फत अतिरिक्त पूरक मार्गदर्शन करण्यात यावे. पूरक पुनर्परीक्षा देण्यासाठी पात्र ठरलेला एकही विद्यार्थी अतिरिक्त पूरक मार्गदर्शनापासून वंचित राहणार नाही याची काळजी घ्यावी. अतिरिक्त पूरक मार्गदर्शनासाठीचे वेळापत्रक, विद्यार्थी उपस्थिती, शिक्षक उपस्थिती याबाबतच्या नोंदी शाळा स्तरावर ठेवण्यात याव्यात. सवलतीचे गुण. वार्षिक परीक्षा अथवा पुनर्परीक्षा तत्सम परीक्षेसाठी सवलतीचे गुण. एक, वार्षिक परीक्षेनंतर वर्ग उन्नतीसाठी अपात्र ठरणाऱ्या अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यास उत्तीर्ण होण्यासाठी वाढीव सवलतीचे गुण ग्रेस मार्क्स देय असतील. एका विद्यार्थ्यास सवलतीचे कमाल दहा गुण देता येतील. कमाल तीन विषयासाठी विभागून असे गुण देता येतील, मात्र एका विषयासाठी कमाल पाच गुण देता येतील. सवलतीचे गुण देऊनही विद्यार्थी उत्तीर्ण होत असेल तरच सवलतीचे गुण देण्यात यावेत.
यानंतर गुणपत्रिका, वार्षिक परीक्षा, पुनर्परीक्षा यामध्ये शाळेचं नाव, शाळेचा युडायस क्रमांक, शैक्षणिक वर्ष, विद्यार्थ्याचे नाव, हजेरी क्रमांक, तुकडी, इयत्ता पाचवी किंवा आठवी, अनुक्रमांक एक, विषय, किमान आवश्यक गुण, एकूण गुण पन्नास ऑब्लिक साठपैकी, शेरा उत्तीर्ण किंवा अनुत्तीर्ण. यामध्ये प्रथम भाषा किमान आवश्यक गुण इयत्ता पाचवीसाठी अठरा असतील तर इयत्ता आठवीसाठी एकवीस असतील. यामध्ये प्रथम भाषा, द्वितीय भाषा, तृतीय भाषा, गणित, परिसर भाग एक इयत्ता पाचवीसाठी, तर आठवीसाठी सामान्य विज्ञान, सामाजिक शास्त्रे, कला, कार्यानुभव व आरोग्य व शारीरिक शिक्षण यांच्या श्रेणी असणार आहेत. आपल्याला शेऱ्यामध्ये मराठीमध्ये तो जर विद्यार्थी उत्तीर्ण असेल तर उत्तीर्ण हा शब्द लिहावा लागेल. तसेच सर्व विषयांच्या समोर असणारे जे गुण आहेत ते किमान आवश्यक गुण आपणाला पाचवीसाठी अठरा आणि आठवीसाठी एकवीस आहेत. यामध्ये एका विषयामध्ये आपल्याला जास्तीत जास्त पाच गुण हे देण्यात येणार आहेत. त्यामुळे इयत्ता पाचवीसाठी त्या विद्यार्थ्याला कमीत कमी तेरा गुण आवश्यक आहेत, तर आठवीसाठी एकूण सोळा गुण हे असतील तर तो विद्यार्थी ग्रेस गुण घेऊन उत्तीर्ण होईल. धन्यवाद.